नंदुरबार येथे कार्तिक स्वामींच्या आरतीचे लोकार्पण, याप्रसंगी भाविकांची गर्दी. नंदुरबार शहरातील लालबहादूर नगरात कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. हे मंदिर वर्षातून एकदाच उघडते. सदर मंदिर 5 नोव्हेंबर 2025 रोजी एका दिवसासाठी उघडणार असून यानिमित्त कार्तिक स्वामींच्या आरतीचे लोकार्पण नुकतेच 22 ऑक्टोबर 2025 रोजी कार्तिक मासारंभाचे औचित्य साधत नंदुरबार शहरातील द्वारकाधीश मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत आरतीचे लोकार्पण करण्यात आले आहे. सदर आरती ही शक्ती हनुमान व कार्तिक स्वामी मंदिराचे प्रमुख सुरेश बारकू भोई यांनी या आरतीचे स्वयं लिखाण केले असून नुकतेच द्वारकाधीश मंदिरात या आरतीचे लोकार्पण करण्यात आले आहे. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. आरती लोकार्पणाप्रसंगी भागवत कथाकार रवींद्र पाठक, शक्ती हनुमान व कार्तिक स्वामी पीठाचे प्रमुख सुरेश भोई तथा सावित्रीची लेक नंदुरबार जिल्हा पुरस्कार प्राप्त रुक्मिणी सुरेश भोई व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडी सूचना आहे सर्वांसाठी. आपल्या नंदुरबार शहरामध्ये सीबी गार्डन जे आहे त्याच्या बाजूला लाल बहादूर शास्त्री नगर आहे आणि त्या ठिकाणी कार्तिक स्वामींचं मंदिर तयार झालेलं आहे. तर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 6 वाजेपासून दिवसभरापर्यंत कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला आता फक्त नंदुरबार शहरातच मिळणार आहे. तरी सर्व माता भगिनी भाविक बंधू जे आहेत त्यांनी याची नोंद घ्यायची आहे की सीबी गार्डन जवळ लाल बहादूर शास्त्री नगरामध्ये कार्तिक स्वामींचं अतिशय भव्य मंदिर आहे. त्या ठिकाणी सर्वांनी कार्तिक पौर्णिमेला दर्शनाला यावं असं निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आलं. बोले द्वारकाधीश भगवान. सभी भाई भक्तों को जय श्री राम. आज से कार्तिक मास प्रारंभ हो रहा है, तो कार्तिक मास के उपलक्ष्य में सभी भाई भक्तगण सुबह कार्तिक स्नान करते हैं और तुलसी माता को दीपदान भी करते हैं. तो इस बार अपने नंदुरबार शहर में भी कार्तिक स्वामी का भव्य ऐसा मंदिर बना है. सीबी गार्डन के पास में लाल बहादुर शास्त्री नगर में कार्तिक स्वामी का भव्य मंदिर है. तो सभी भाई भक्तों से अनुग्रह है कि सभी कार्तिक पूर्णिमा के दिन सुबह 6 बजे से दिन भर कभी भी कार्तिक स्वामी जी का दर्शन करने के लिए यहाँ पर आ सकते हैं. और आज के दिन द्वारकाधीश मंदिर के उपलक्ष्य में कार्तिक स्वामी जी की आरती का भी लोकार्पण हो रहा है. तो सभी भाई भक्तगण इसका अनुग्रह करें. जय श्री राम.
ये मंदिर एक साल में एक बार.